Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी ते सावेत्री पिंपरी रोड की पाण्याचा तलाव, शाळेतील विद्यार्थी व नागरिकांना नाहक त्रास. खैरी ते सावेत्री पिंपरी रोड की पाण्याचा तलाव, शाळेतील विद्यार्थी व नागरिकांना नाहक त्रास. अनेक दिवसांपासून खैरी ते सावेत्री पिंपरी रोड सावेत्री जवळ मोठे मोठे खड्डे पडले असून त्यामध्ये पाणी साचून असल्याने शाळेत पायदळ किंवा सायकलनी ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांवर चिखल उडून विद्यार्थ्यांचे शाळेचे ड्रेस भरले जात असल्याने विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी टाळाटाळ करीत असतात. तसेच सावेत्री पिंपरी येथील एखाद्या रुग्णाला उपचारासाठी बाहेर घेऊन जाण्यासाठी कोणतेही वाहन येत नाही, त्यामुळे रुग्णांच्या जीवावर कधीपण धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे खैरी ते सावेत्री पिंपरी या रस्त्याचे दुरुस्तीचे काम तातडीने पूर्ण करण्यात यावे. जर एक महिन्यात या रोडचे काय दुरुस्ती न केल्यास सावेत्री पिंपरी येथील विद्यार्थी व नागरिक तीव्र आंदोलनाला बसणार असल्याचे सावेत्री पिंपरी येथील ग्रामस्थांचे म्हणणे होताना दिसून येत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.